लाडचा गणपती, लाडचा गणपती, याच्या दोन न बायका, याच्या दोन न बायका. रिद्धी सिद्धी ग यायचं नाव, रिद्धी सिद्धी ग यायचं नाव. आणि चित काय देऊन देऊनी ऐका, चित काय देऊनी देऊनी ऐका. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंधुबाई वाघ मारिला. लाडक्या गणपतीच्या, लाडक्या गणपतीच्या, याच्या बाईका हाय दोन, याच्या बाईका हाय दोन. दिलं लगन लावून, दिलं लगन लावून. तेथ भोळ्या ग शंकरानं, तेथ भोळ्या ग शंकरानं. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंधुबाई वाघ मारिला. लाडचा गणपती, लाडाचा गणपती, लाड केले ग, केले ग कोण कोण. माता ते पार्वतीनं, माता ते पार्वतीनं. दिले गणपग गणपतीकड ध्यान, दिले गणपग गणपग तिकडं ध्यान. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंधुबाई वाघ मारिला. गणपती बापाची, गणपती बापाची, सोंड दिसती बाई भारी, सोंड दिसती बाई भारी. असे लावले म्हणी हिरे, हिरे ते नाना परी, नाना परी. असे लावले बाई हिरे, हिरे ते नाना परी, नाना परी. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंधुबाई वाघ मारिला. लगन गणपतीचा, लगन गणपतीचा, आलय कोण कोण, आलय कोण कोण. भोळ्या ग शंकरानं, भोळ्या ग शंकरानं. दिले लगन लगन लावून.
दिले लगन लगन लावून. हार हारीला बार भरीला, शिकऱ्या माझा बंधुबाई वाघ मारीला. गणपती बापाला, गणपती बापाला, मी तर काय पहिला पहिला मान देते, पहिला मान देते. इथं सोन्याची गणपती, इथं सोन्याची सोन्याची समई, मी तर गणपग.